नमस्कार मंडळी, तर आज आपण लिंबू मिठात भाजून मस्त असा एक पदार्थ बनवतोय. असा पदार्थ या अगोदर तुम्ही कधीही बनवला नसेल किंवा पाहिला देखील नसेल. वर्षभर छान टिकणारा आंबट गोड तिखट चवीचा असा हा चटकदार पदार्थ. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी पाच ते सहा ताजी रसरशीत अशी लिंब घेतलेली आहेत. हे बघा, तर शक्यतो आपल्याला लिंबू असं पातळ सालीचंच घ्यायचं आहे, म्हणजे याला रस खूप जास्त पडतो आणि लिंबू आपल्याला असं कडक बघून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीची लिंब आपल्याला इथं घ्यायची आहे. त्यानंतर ही लिंब मी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतलेली आहे. लिंबू आपल्याला एकदम कोरडं करून घ्यायचंय, यावर आपल्याला पाण्याचा अजिबात अंश ठेवायचा नाहीये. त्यानंतर गॅसवरती मी जाडबुडाची कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी मीठ घालायचं आहे. मीठ आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला ही लिंब ठेवून घ्यायची आहे. लिंब आपली मिठामध्ये ठेवून झाली की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही लिंब चार ते पाच मिनिटं चांगली भाजून घ्यायची आहे, म्हणजे लिंबावरची साल छान अशी मौसूद होईल आणि लिंबामधला कडसरपणा सुद्धा कमी होईल. आपण आता ही लिंब चार ते पाच मिनिटं चांगली भाजून घेऊया. ही लिंब आपल्याला छान अशी आलटीपलटी करत सगळ्या बाजूने चांगली भाजून घ्यायची आहे. तर इथे चार ते पाच मिनिटं झालेली आहेत आणि आपली ही लिंब छान अशी भाजून झालेली आहेत. आपण आता ही काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपली ही लिंब पूर्णपणे थंड झालेली आहेत. आपण आता ह्या लिंबाच्या फोडी करून घेऊया. तर इथे आपल्याला एका लिंबाच्या चार फोडी करून घ्यायच्या. लिंबाच्या फोडी करून झाल्या की यामधल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या. हे बघा, सगळ्या बिया काढायच्यात, एकही बी आपल्याला यामध्ये ठेवायची नाहीये. तर इथे तुम्ही बघू शकता लिंबामधल्या मी सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळी लिंब चिरून घेऊया. तर इथे आपली सगळी लिंब चिरून झाली, त्यामधल्या बिया देखील काढून झालेल्या आहेत. आपण आता ही चिरलेली लिंब मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. लिंबाच्या फोडी आपल्या मिक्सरच्या भांड्यात काढून झाल्या की याला झाकण लावायचंय आणि मिक्सरवरती जाडसर असं फिरवून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या लिंबाच्या फोडी छान अशा जाडसर फिरून झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता हा लिंबाचा क्रश ना मोजून घेऊया. त्यासाठी हा क्रश मी एका वाटीमध्ये काढून घेतेय.
तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा लिंबाचा क्रश बरोबर एक वाटी झालेला आहे. आपण आता हा एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर एक वाटी आपला लिंबाचा क्रश होता, त्यासाठी आपल्याला सेम त्याच वाटीने दोन वाट्या बारीक चिरलेला गूळ यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर हा गूळ आपल्याला लिंबामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे हा गूळ लिंबाच्या क्रशमध्ये चांगला मिक्स करून झाला की यामध्ये आपण काही साहित्य घालून घेऊया. तर सर्वात अगोदर यामध्ये आपल्याला एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची आहे. त्यानंतर एक चमचा मीठ घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा काळं मीठ यामध्ये घालूया. त्यानंतर एक चमचा काश्मीरी लाल तिखट यामध्ये घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपण यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालं की यावर आपण झाकण ठेवूया आणि याला अर्धा ते एक तास मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. अर्धा ते एक तास झालेला आहे, यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं मुरलेलं आहे. आपण आता हे जाडबुडाच्या कढईमध्ये काढून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी जाडबुडाची कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण हे मिश्रण घालून घेऊया. आता हे मिश्रण आपल्याला चार ते पाच मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही वाढवायची नाहीये, लो टू मीडियम वरतीच आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एक ते दोन मिनिटांनंतर आपलं हे मिश्रण पातळ होतंय. जसा यामधला गूळ वितळतोय ना तसं हे मिश्रण पातळ होत चाललेलं आहे. हे बघा, अजून दोन ते तीन मिनिटं आपण याला परतून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा गूळ पूर्णपणे वितळलेला आहे आणि आपल्या ह्या मिश्रणाला चांगली उकळी आलेली आहे. हे बघा, आता हे मिश्रण आपल्याला थोडंसं घट्ट होईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. तर सुरुवातीपासून तर आतापर्यंत पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत. हे बघा, आणि आपलं हे मिश्रण छान असं घट्टही झालेलं आहे. तर इथे आपलं लिंबाचं क्रश लोणचं बनून तयार झालेलं आहे. गॅस बंद करूया आणि हे लोणचं पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे लोणचं पूर्णपणे थंड झालेलं आहे. थंड झाल्यामुळे आणखीन छान असं घट्ट झालंय. हे बघा, आता हे स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. वर्षभर छान असं टिकतं, अजिबात खराब होत नाही, चवीला जबरदस्त लागतं. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.